लासूर स्टेशन येथील बस स्थानक परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचले आहे. या परिसरात पाण्यातून विद्यार्थ्यांना जा ये करावा लागत आहे. यासोबतच शौचालयापर्यंत देखील गुडघाभर पाणी साचल्याने विद्यार्थ्यांचे व येथे येणाऱ्या महिला व प्रवाशांचे मोठ्या प्रमाणात हाल होत असून या ठिकाणी तात्काळ मुरूम टाकण्यात यावा अशी मागणी या परिसरातील नागरिकांकडून केली जात आहे.
हॅलो हॅलो, नमस्कार. मी बाळासाहेब थोरात, लासूर स्टेशन समाजसेवक. आता बघा, लासूर स्टेशन हे नंबर दोनचं बाजारपेठेचं सर्वात मोठं गाव आहे आणि ह्या बसस्टँडची परिस्थिती अशी झालेली आहे की विद्यार्थी, छोटे मोठे वृद्ध माणसं ते त्यांचेवाले नाही की जाण्या येण्यासाठी बसस्टँड पहा किती दूर आहे. तिथपर्यंत जाण्यासाठी त्या वृद्ध माणसानं पाण्यामधून कसं जायचं, त्याला उचलून न्यायचं, याच्यामध्ये इच्छू काटा सगळं काही आहे. मग ही परिस्थिती नेमकं कोणी रिपेअर करायची, कोणी याच्यावर ब- कोणी आप ॲक्शन घ्यायची?
गुलाबाग. आज आपण छत्रपती संभाजीनगर नगर जिल्ह्यातील लासूर स्टेशन येथे लासूर स्टेशन येथे आपण ही परिस्थिती पाहू शकतो की अ, जे लासूर स्टेशनचं बस स्टँड आहे या ठिकाणी जी पा- आपण पाहू शकतो की पा पा पावसाच्या पाण्यामुळे तळ्या तळ्याचं स्वरूप आलं आहे आणि या ठिकाणी त्या पाण्यामध्येच पुरुषाचं आणि महिलांचं शौचालय आहे आणि पाणी असं त्या गुडघ्याच्या आसपास पाणी त्या शौचालयापर्यंत, स्वच्छतागृहापर्यंत तुंबलेलं आहे. त्यानंतर या ठिकाणी लासूर स्टेशनला कमीत कमी वीस ते पंचवीस खेडे जोडलेले आहेत. वीस ते पंचवीस खेड्याचे अंदाजे तीनशे ते चारशे मुलं बाहेर गावून या ठिकाणी शाळेमध्ये विद्यार्थी येतात. या ठिकाणी आपण पाहू शकतो की या बस स्टँडमध्ये तीन वाजेपासून मुले बसची वाट पाहत आहे, अद्यापही बस आलेली नाही. त्यातच आज जास्त पाऊस झाल्यामुळे या ठिकाणी गुडघ्याच्या वर पाणी तुंबलेलं आहे. विद्यार्थी आपल्या जीव जीव मुठीत धरून या रोडपासून तर बस स्टँडपर्यंत जात असतात, परंतु त्यांच्या कमराच्या वर या ठिकाणी आपण पाहू शकतो तळे स्वरूप साचलेलं आहे. त्यामुळे बसस्थानक प्रशासनाने या ठिकाणी लवकरात लवकर काहीतरी कारवाई करून मुरुम टाकावा, अन्यथा हे शौचालय पण चालू करण्यात यावे अशी मागणी प्रवाशातून होत आहे.